नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मिरज छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं किसान चौक इथं शिवजयंती साजरी करताना प्रमुख पाहुणे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब होनमोरे, प्रमोद इनामदार, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, प्रकाश शिंदे, जिजाऊ ट्रस्टचे संस्थापक धनंजय भिसे, तानाजी रुईकर, बळवंत सागर या प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पेढे साखर वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे संस्थापक विलास देसाई, अध्यक्ष अशोक भाऊ पाटील, उपाध्यक्ष आनंद साळुंखे, संजय मेंढे, खजिनदार इरफानभाई बारगीर, सचिव रोहित जगताप, मदन तांबडे, अवधूत जाधव, राजमाता जिजाऊ महिला मंचच्या सर्व महिला, राजकीय आणि अनेक संघटनेचे पदाधिकारी, सर्व धर्मीय नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. LOKSANDESH NEWS मिरज प्रतिनिधी इरफान बारगीर यांचा रिपोर्ट.
आज शिवजयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर आनंदोत्सव साजरा केला जातोय. खऱ्या अर्थानं रयतेचे राजे शिवाजी महाराज हे जनतेला न्याय देणारे, जनतेवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारे आणि खऱ्या अर्थानं शिवजयंती आज मोठ्या उत्सवानं साजरे होते. त्या शिवजयंतीनिमित्त मी आज सकाळपासून सर्वजण, आम्ही सर्व पक्षीय नेते मंडळी, सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करत आहोत. या शिवजयंतीच्या निमित्तानं आज तमाम सर्व भारतीय नागरिकांना आम्हा सर्वांच्या वतीने शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्या मिरज नगरीमध्ये सगळं सर्व शिवप्रेमींच्या वतीनं किसान चौकामध्ये आपण स- सर्व धर्मियांना घेऊन शिवजयंती साजरी करत आहोत. यावर्षी जरांगेचं हे असल्यामुळे मिरवणूक सध्या जरांगेंचा उपोषणाचा विषय असल्याने आणि शासनाचा विषय असल्याने मिरवणुकाला आपण फाटा देऊन फक्त स- सकाळचं पूजन चांगल्या प्र प- पद्धतीने करून सर्व प्रेमी शिवप्रेमींना घेऊन आपण शिवजयंती साजरी करीत आहोत.
लागले की बरोबर. बघा पहिला.